pratiprasav. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. अहो जेवायला आज कढीभात करू का? पल्लवीने विचारलं. नको गं, ते आंबट चिंबट मला काही आवडत नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर करा, माझ्यासाठी थोडंसं वरण लाव, सतीश म्हणाले. आणि आई आता प्लीज दुधीची वगैरे भाजी करू नकोस हं. सकाळी तो दुधी खाऊन कंटाळले मी. मस्तपैकी भजी कर, विनी म्हणाली. आणि छानपैकी सूप पण कर. पाऊस बघ काय कोसळतोय ते. मंचाव सूप प्यायला मजा येईल, विकी म्हणाला. सगळ्यांच्या सगळ्या फरमाईशी करून झाल्या होत्या. पल्लवीने खरं तर आजचा मेन्यू ठरवला होता, कढी भात आणि कांद्याची गरमागरम भजी. पण या सगळ्यांनी आपापल्या फरमाईशी सांगून त्या कढी भातावर बादलीभर पाणी ओतलं होतं. वर्ष झालं असेल घरी कांदा भजी झालीच नाही. मुलांना बटाटा भजी आवडतात. आता मग आपल्या एकटीसाठी काय वेगळी कांदा भजी करायची, म्हणून राहिलं ते राहिलंच. सुपाचंही तेच. मस्तपैकी टोमॅटो, गाजर, दुधी, लाल भोपळा टाकून मिक्स व्हेज सूप पल्लवीला फार आवडत असे. पण ते सूप केलं की मुलं घेणार नाहीत. उलट दोन उलटी सुलटे कमेंट पास करतील. आई हे अगदीच आयुर्वेदिक काढ्यासारखं वाटतं. या सूपपेक्षा काढा दिला असतास तरी चाललं असतं की. म्हणून येऊन जाऊन ते मंचाव सूपच. पल्लवी कामाला लागली. सकाळच्या पोळ्या होत्या. सोबत खायला तिने बेसनाचा पोळा केला. बटाटा भजी होती. बेसनाचा पोळा केला. बटाटा भजी होती. मंचाव सूप करायला कितीसा वेळ लागतो? गरम पाणी करून पाकीट ढवळलं की झालं. हे असलं फास्ट फूड बनवायला ना बुद्धी लागत, ना युक्ती, ना शक्ती. अर्ध्या पाऊण तासात गरमागरम जेवण रेडी झालं. डायनिंग टेबलवर जेवण मांडलं रे मांडलं की सर्विंग बाऊल उघडून त्या पदार्थांचा सुगंध घ्यायचा आणि मग वा आई काय छान सुगंध येतोय असं म्हणायचं, हे विनीचं ठरलेलं असायचं. विक्की मात्र खाल्ल्यानंतरच भलं झालं की बुरं ते एकदाच सांगून टाकायचा. सतीश काहीच बोलायचे नाही. पदार्थ चांगला झाला तर आवर्जूनच नाही. मीठ तिखट जास्त पडलं तर मात्र तोंड वेडं वाकडं करतील. पल्लवीने भराभर पानं घेतली, पाणी घेतलं. जेवताना सुद्धा सतीश लॅपटॉप घेऊनच बसत. अहो आधी जेवून तरी घ्या, कामं काय नंतर होतच राहतील. आणि तुमचा बॉस तरी असा कसा, ऑफिसच्या वेळानंतर आल्यावर कामच करत राहायचं का? फॅमिली टाईम म्हणून असतो की नाही? पल्लवी म्हणाली. तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण नऊ ते सहा अशी ड्युटी करायला मी काही तुझ्या बाबांसारखा सरकारी कर्मचारी नाही. प्रायव्हेट कंपन्यांमध्ये नोकरी टिकवून धरणं कठीण असतं खूप. आणि शिवाय येत्या शुक्रवारी दिल्लीला पण जायचं आहे मला, सतीश म्हणाले. येत्या शुक्रवारी? आणि परत कधी येणार? थोड्याशा नाराजीनेच पल्लवीने विचारलं. रविवारी संध्याकाळी, निर निर्विकारपणे सतीशने उत्तर दिलं. हे काय म्हणजे तुम्ही माझ्या... पुढचं वाक्य ती बोललीच नाही. फुरंगटून बसून राहिली. हां, तुम्ही माझ्यासोबत मॉलला येणार नाहीत का? खरेदीला येणार नाहीत का? महिन्याचं वाणसामान भरायचं आहे, माझ्या भाच्यासाठी गिफ्ट आणायचे आहेत, कुणाचं तरी लग्न आहे.
हे असलं पुराण चालू करणार असशील तर प्लीज करू नकोस, कारण मला भरपूर काम आहे. दिल्लीला जायच्या आधी सगळा रिपोर्ट पूर्ण करायचा आहे, थंडपणे सतीश म्हणाले आणि जेवू लागले. तिने मुलांकडे पाहिलं. ते त्यांच्या पॅरलल जगात वावरत होते. घरी आईबाबांचं काही बोलणं चाललं आहे, वादसंवाद चालला आहे याच्याशी त्यांचं काही घेणं देणं नव्हतं. विकी मोबाईलमध्ये गेम खेळत होता आणि विनी कानाला हेडफोन लावून कसलीशी गाणी ऐकत बसली होती. हे काय चाललंय? घर असं असतं का? आपण एकमेकांना भेटतो ते जेवणाच्या टेबलावर, तरीही प्रत्येक जणाने तिथे आपली वेगळी खोली बनवलेलीच आहे आणि त्या खोलीच्या भिंती इतक्या उंच आहेत की दुसऱ्याला त्यांच्या खोलीत डोकावताच येणार नाही. प्रत्येकाचं जग वेगळं. सतीश आपल्या कामाच्या दुनियेत, विकी आणि विनी त्यांच्या अभ्यासात किंवा मित्रमैत्रिणींमध्ये. त्यांचं त्यांचं एक जे वेगळं जग आहे. पण आपल्यासाठी मात्र हे तिघे जग आहे हे यांना कळत का नाही? बरं, किती वेळा सांगून झालं, जेवताना तरी नीट जेवा, गप्पा मारा. जेवताना मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप नको. पण सतीश काही ऐकत नाही आणि त्यांचं पाहून आता मुलंही ऐकत नाहीत. तू आम्हालाच काय सांगतेस? बाबा तर मोबाईल किंवा लॅपटॉपशिवाय बसतच नाहीत. आधी त्यांना सांग, मग आम्हीसुद्धा मोबाईल ठेवू, असं म्हणून अलीकडे मुलं मोकळी होतात. या मोबाईल लॅपटॉपमुळे जग जवळ आलंय आणि माणसं मात्र दुरावली आहेत. काय रे विकी, आणखीन सूप देऊ का? काहीतरी विषय काढायचा म्हणून पल्लवीने लेकाला विचारलं. त्याने हातानेच नाही असं सांगितलं आणि पुन्हा मोबाईलमध्ये डोकं खुपसलं. विनी, दोन भजी वाढू का? विनीने अंगठ्यानेच येस असं दाखवत ताट पुढे केलं. कशी झाली आहेत गं भजी? आवडली का तुला? पल्लवीचा लेकीशी बोलण्याचा केविलवाणा प्रयत्न चालला होता. मस्त आहेत गं, एवढं म्हणून तीही तिच्या दुनियेत पुन्हा हरवली. जेवण झालं तेव्हा सतीश म्हणाले, हां हे बघ, शुक्रवारी माझं सकाळचं फ्लाईट कन्फर्म झालंय. कन्फर्मेशनचा मेल आत्ताच आला. जेवण झालं होतं म्हणून दोघांनीही आपापले मोबाईल काही वेळाकरता बाजूला ठेवले होते. बाबा, तुम्ही कुठे जाणार आहात? विकीने विचारलं. अरे हो, आत्ताच तर म्हणालो ना, शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस दिल्लीला जाणार आहे. बिझनेस कॉन्फरन्स आहे तिथे. हो का? अरे शनिवार रविवार मीही मित्रांबरोबर कर्जतला चाललो आहे. शंतनू आहे ना, त्याचं फार्म हाऊस आहे. कधीपासून बोलावतोय तो. अय्या दादा, या शनिवार रविवार आमच्यासुद्धा कॉलेजची एज्युकेशन टूर सुरतला चालली आहे. बाबा, मला नवीन टॉप घ्यायचे आहेत हां, पैसे द्याल ना? विनीने विचारलं. घे गं, तुला कधीतरी नको म्हटलंय का? म्हणत सतीश उठले. म्हणजे हे काय, या शनिवार रविवार घरात मी एकटीच? धीरगंभीर आवाजात पल्लवी म्हणाली. ती असं म्हणताच तिघेही जागच्या जागी क्षणभर थबकले. हो खरंच, योगायोगाने या शनिवार रविवार तिघांपैकी कोणीच घरी नाही.
आई एकटीच राहणार, विकी म्हणाला. विनी, तुझं जाणं जरुरी आहे का? तू गेली नाहीस तर चालणार नाही का? विकीने विचारलं. अजिबात नाही. माझी तर एज्युकेशन टूर आहे. तुझ्यासारखी मजा मारायला जात नाही आहे मी. तुला एवढं वाटतं तर तू तुझी ट्रिप कॅन्सल कर, विनी म्हणाली. अरे भांडू नका. पल्लवी, दोन दिवस तू तुझ्या दादाकडे का जात नाहीस? असंही किती दिवस तू गेली नाहीस तिथे? सतीशने त्यांना सुचेल तो पर्याय सुचवला. त्यावर पल्लवी काही बोलली नाही. मी एकटी आहे आणि सगळ्यांच्या सोयीने मी तिथे गेलेली चालणार आहे म्हणून मी दादाकडे जायचं. इतक्या दिवसात तू माहेरी गेलेली नाहीस. दोन चार दिवस जाऊन ये असं कुणालाही म्हणावंसं वाटलं नाही. तेव्हा त्यांची कामं अडत होती ना. पल्लवी निमूटपणे उठली. भांड्यांची आवराआवर केली. सगळं आवरून ती रात्री झोपायला गेली. सतीश झोपून गेले होते. मुलंही त्यांच्या खोलीत झोपली होती. तिलाच तेवढी झोप येत नव्हती. घरात एवढी कामं असतात, त्यात साफसफाई करायच्या निमित्ताने आणखीन दोन चार कामं आपण ओढवून घेतो. दुपारी झोपतही नाही. काम गुणिले काम बरोबर काम एवढंच करत राहतो. तरीही रात्री झोप येत नाही. खरंच आपण प्रोडक्टिव्ह काही करत नाही म्हणूनच कदाचित झोप येत नसेल. पण असं काही सतीशला म्हटलं की ते म्हणतील, मग डॉक्टरकडे जाऊन ये. कधी कधी ना माणसाला सुखही टोचतात. सतीशचं म्हणणं काही चूक नव्हतं. ही सुख, हा आराम, हा कम्फर्ट झोन हेच तर सगळं आपल्याला टोचत होतं. मुलांच्या आवडीनिवडी जपायच्या, नवऱ्याची कामं करायची, चांगले चांगले पदार्थ करून घालायचे आणि मग ते सगळेजण आपलं कौतुक करतील अशी अपेक्षा करायची, वाट पाहायची. आपल्याला हवं तसं कौतुक झालं नाही किंवा मुलं नवरा आपल्या मनाप्रमाणे वागले नाहीत की मग आपल्याला राग येणार, चिडचिड होणार. पण यात चूक कोणाची? आपली का त्यांची? निम्मी निम्मी दोघांची. आपल्याला आपलं जग निर्माण करता आलं नाही याचं खापर त्यांच्या माथ्यावर कशाला फोडायचं? आपण एकटं राहणार म्हणून त्यांनी त्यांचे प्लॅन कॅन्सल करावेत ही अपेक्षा कशाला करायची? जाऊ देत, त्यांना त्यांचं आयुष्य त्यांच्या मनासारखं जगू देत. आपल्यामुळे त्यांच्या आनंदात सुखात आडकाठी यायला नको. दोन दिवस उडाले. गुरुवारी संध्याकाळी आल्यावर सतीश आपली बॅग पॅक करू लागले. त्यांचा तसा काही त्रास नव्हता. कोणते कपडे घ्यायचे, कोणते इस्त्रीला द्यायचे त्यांचं तेच पाहत. उलट या सगळ्या गोष्टींमध्ये इतर कुणाची ढवळाढवळ त्यांना चालतच नसे. काय हो, सगळं घेतलं ना? चार्जर, तुमची औषधं वगैरे वगैरे. आणि नी कॅपसुद्धा ठेवा हं. गुडघा दुखायला लागला की ठुसठुसत राहतो तुमचा, काळजीने पल्लवी म्हणाली. हो गं पल्लवी, किती काळजी करशील? खरं तर तुला एकटीला सोडून जायचं म्हणजे बरं वाटत नाही आहे मला. निदान मुलांपैकी कुणीतरी थांबलं असतं तर बरं झालं असतं, सतीश म्हणाले. असू देत, दोन दिवसांचा प्रश्न आहे, मी मॅनेज करेन.
बरं, तिथे मला वाटेल तेव्हा फोन उचलता यायचा नाही हं. काही काम असेल, बोलायचं असेल तर मेसेजच कर. फोन मी करत जाईन. सतीश कुठे बाहेर गेले तर तासा दीड तासाला चौकशी करायला पल्लवी फोन करायची. आताही ती तशीच करेल असं गृहीत धरून सतीश बोलत होते. नाही हो, तेवढं कळतं मला. नाही करायचे जा जास्त फोन, ती म्हणाली. बरं, आणि हो, विनीला थोडे पैसे दे, तिला काही कपडे घ्यायचे आहेत. विकीलाही थोडे देऊन ठेव. मुलं लांब चालली आहेत, गाठीशी पैसे असलेले बरे, सतीश म्हणाले. पल्लवीने मान डोलावली. शुक्रवारी सतीश गेले, शनिवारी विकी आणि विनी. मुलं जाईपर्यंत घरात नुसता चिवचिवाट होता. आता त्याला चिवचिवाट म्हणणं जरा गैरच ठरलं असतं. कावकावाट म्हणायला हवा. नुसती काव काव काव. आई माझं हे कुठे आहे आणि ते काय झालं, अगदी जाई जाईपर्यंत एकमेकांना टपल्या आणि गुद्दे मारल्याशिवाय त्यांचं समाधान होत नव्हतं. विनी, मेसेज करत राहा हं. आणि विकी, तू रे पाण्यात खेळायला जाऊ नकोस बाबा. काळजी घ्या दोघंही, मला फोन करत राहा. थांबा रे, अंगारा लावून जा. इतक्या वेळा सांगितलं, बाहेर जाताना नेहमी देवाला नमस्कार करायचा आणि अंगारा लावायचा. इतकी साधी गोष्ट कळत नाही तुम्हाला, चिडत पल्लवी म्हणाली. खरं तर अंगारा न लावण्याचं फक्त निमित्त होतं. घरात आता कुणी नाही, आपण एकटे आहोत याची खरी चिडचिड सुरू झाली होती. आता जास्त वेळ थांबलो तर आईची कटकट सुरू होईल असं वाटून मुलांनी पटकन देवाला नमस्कार केला, अंगारा लावला आणि धूम ठोकली. घर ओकं बोकं झालं. पुढची पंधरा वीस मिनिटं मुलांनी केलेला पसारा आवरण्यात गेला. आता पुढे काय करायचं? तेही दोन दिवस. दादाकडे जाऊया का? नको नको. शनिवार रविवार म्हटलं की त्यांचेही आपले काही प्लॅनिंग असणारच. त्यांनाही कुठेतरी बाहेर जायचं असेल. उगीच त्यांना डिस्टर्ब करायला नको. विचार करत असतानाच कामवाल्या शांताबाई आल्या. बरं झालं शांताबाई आल्या. आता अर्धा एक तास तरी काहीतरी गप्पा टप्पा होतील. शांताबाई आल्या की पल्लवी त्या दोघींसाठी चहा करत असे, गरम गरम आल्याचा, त्यासोबत खारी किंवा टोस्ट. मग त्यांच्या गप्पा सुरू होत. कधी पल्लवी त्यांना कोणती तरी रेसिपी सांगायची किंवा मुलांच्या संबंधित काहीतरी बोलत राहायची आणि शांताबाईसुद्धा तिच्या लग्न झालेल्या मुलींबद्दल काही ना काही सांगायच्या. गप्पा मारता मारता अर्धा एक तास भूरकन उडून जायचा. हातासरशी कामही व्हायची. सकाळच्या वेळी शांताबाई पल्लवीचा विरंगुळाच असायच्या जणू. तिने दार उघडलं, शांताबाई आत आल्या. काय ताईसाहेब, आज घर जरा शांत शांत वाटतंय. बेबीचा आवाज नाही, बाबाचा गोंधळ नाही. किचनमधली झाडू घेत शांताबाईंनी विचारलं. अहो काय सांगायचं, हे काल दिल्लीला गेले आणि विकी विन्नी विनी आता बाहेर गेले. विकी मित्राबरोबर कर्जतला आणि विनी कॉलेजमधून सुरतला. चहाचं आधण ठेवत पल्लवीने कुरबुर केली. आ, म्हणजे तुम्ही एकट्याच? मग जावा की माहेरला, शांताबाईंनी सुचवलं. असं उठून कसं जाणार शांताबाई?
आई बाबा होते तोपर्यंत ठीक होतं. आता दादा वहिनीचा संसार, दोघेही जॉब करतात. शनिवार रविवार सुट्टी असली तर त्यांनाही आराम करायचा असतो, कुठेतरी बाहेर जायचं असतं. आपण सरळ उठायचं आणि त्यांच्याकडे चालायला लागायचं, बरं दिसत नाही, पल्लवी म्हणाली. शांताबाईंना बहुतेक ते पटलं असावं. ताईसाहेब, खरं तर आज मीही येणार नव्हते. अहो, धाकट्या लेकीला दिस गेलेत ना, गोडाचे डोहाळे लागले आहेत, म्हणून तिच्यासाठी लाडू करून ठेवले होते, ते घेऊन जायचे होते. पण म्हटलं मी नाही म्हणल्यावर तुम्हाला काम पडन. शांताबाई म्हणाल्या. धाकट्या लेकीला दिवस गेलेत, कितवा महिना? पल्लवीने आनंदाने विचारलं. पाचवा. अरे वा, मग तर तुम्ही जाच. लेकीचे डोहाळे आईने पुरवायचे नाही तर कुणी पुरवायचे? आज जमलं नाही उद्या जा, सहजतेने पल्लवी बोलून गेली. खरंच जाऊ? खरंच जा. वाटल्यास एक दिवस तिच्याकडे मुक्कामसुद्धा करा. रविवार सोमवार नाही आलात तरी चालेल. आनंदाने शांताबाईंचे डोळे चमकले. भरभरून त्या लेकीबद्दल सांगत राहिल्या. काम उरकलं. शांताबाई निघाल्या तेव्हा पल्लवीने त्यांच्या हातात दोनशे रुपयाची नोट ठेवली. शांताबाई, काही करायला जमलं नाही. माझ्याकडून लेकीसाठी काहीतरी गोडाचं घेऊन जा हं, पल्लवी म्हणाली. अहो ताईसाहेब, कशाला? असू द्या हो, लेक लेक असते. तुमची काय नि माझी काय, जे गोडाचं आवडतं ते घेऊन जा. आनंदित मनाने शांताबाई घराबाहेर पडल्या. पाठमोऱ्या शांताबाईंकडे पल्लवी पाहत राहिली. उद्या तर शांताबाईसुद्धा येणार नाहीत. मग दोन दिवस घर खायला उठेल. ती सोफ्यावर बसून राहिली विचार करत. दोन दिवस म्हणजे अठ्ठेचाळीस तास, एक तास म्हणजे साठ मिनटं आणि एक मिनिट म्हणजे साठ सेकंद आणि एक अख्खा दिवस म्हणजे शहाऐंशी हजार चारशे सेकंद आणि दोन दिवस म्हणजे एक लाख बहात्तर हजार आठशे सेकंद. बाप रे, एवढा वेळ आपण एकटं राहायचं? करायचं तरी काय? कोणत्या शहाण्याने म्हटलंय वेळ म्हणजे धन असतं? पण खरंच जर ते धन असेल धन असतं पण खरंच जर ते धन असेल तर प्रत्येक क्षणाला, प्रत्येक सेकंदाला आपण डेड इन्व्हेस्टमेंट करतोय मुलांच्या आणि नवऱ्याच्या मागे लागून, आणि उरलेला वेळ रिकामटेकड्या बायकांसारखं रील्स बघण्यात घालवतोय. खरंच आपल्याला आयुष्यात हेच करायचं होतं का? विचाराने ती कावरी बावरी झाली. खरं तर मघाशी शांताबाईंबरोबर चहा झाला होता, पण विचारच इतक्या भराभर वेगाने येत होते की तिचा मेंदू लवकरच थकला. मस्तपैकी तिने नेसकॉफी करून घेतली. असा मोकळा वेळ, निवांत वेळ तिच्या वाटेला फार यायचा नाही. काय बावळट आहे नाही आपण. वेळ नाही, वेळ नाही, मला स्वतःकडे लक्ष द्यायला मिळत नाही असं म्हणून आपणच तर तक्रार करत होतो. आता परमेश्वराने एवढा वेळ आपल्याला दिलाय तर आपण दुःखी का होतोय? चला आपणही आपलं एकटेपण साजरं करूया ना. खिडकीजवळच्या सोफ्यावर जाऊन ती बसली. कॉफी काय छान लागतेय. एरवी चहा किंवा कॉफी घ्यायची ही फॉर्मॅलिटी असते, पण आज मात्र ती कॉफी एन्जॉय करत होती. तिने ड्रॉवरमधली डायरी पेन काढलं आणि भराभर काहीतरी खरडवलं. आपण काय काय करू शकतो ते जसं आठवलं तसं लिहून काढलं.
सगळ्यात पहिल्यांदा तिने पार्लरवालीला फोन केला. दुपारी फेशियलसाठी तिला बोलावून घेतलं. सतीशने दोन वर्षांपूर्वी वाढदिवसाला गिफ्ट केलेली जीन्स तिने घालूनही पाहिली नव्हती. ती ट्राय करायचा बहुतेक आज मुहूर्त आला होता. आज जेवायला काहीतरी आपल्याच आवडीचा मेन्यू करूया. कढी भात, कांदा भजी आणि टोमॅटोचं सूप. भराभर तिने जेवण आटपून घेतलं. कपाटातले अल्बम काढले. लग्नापासून मुलांच्या वाढदिवसापर्यंत एक एक अल्बम ती चाळत राहिली. तास दीड तास कसा गेला कळलं नाही, पण खूप मजा आली. लग्नाच्या वेळेस आईबाबा किती छान दिसत होते. मामा मामी, काका काकू. पण आता कुणी राहिलं नाही. त्यांच्या आठवणीने तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आपण आपल्या कामात एवढे बिझी असतो की या प्रेमाच्या माणसांची आठवण काढायलाही आपल्याला फुरसत नसते. तिला सगळे जुने दिवस आठवले. पुढच्या फोटोत मालती आत्या दिसली. मालती आत्या आता पंच्याहत्तरीला टेकली असणार. मागे भेटली होती ती तिच्या नातीच्या लग्नात. त्यालाही आता तीन चार वर्ष सहज होऊन गेली असतील. आज तिला फोन करूया. मग तिने आणखीन काही जुने अल्बम काढले आणि चाळले. त्यात तिच्या शाळेचे, कॉलेजचे फोटो होते. कॉलेजच्या पिकनिकचा फोटो पाहून तिला खूप हसू आलं आणि क्षणभर तिची नजर फोटोतल्या चंद्रनकडे वळली. चंद्रन खरोखरच नावाप्रमाणे चंद्रासारखा सुंदर होता. त्याचा आवाज तर अगदी किशोर कुमारसारखा. गाण्याचं एकही बक्षीस त्याने कधी चुकवलं नसेल. आपलं डुएट गाणं कॉलेजमध्ये किती फेमस झालं होतं. आपल्याला कॉलेजमधली मुलं आशा भोसले आणि त्याला किशोर कुमार म्हणत असत. कॉलेज सुटलं तसं गाणंही सुटलं. पण तेव्हा चंद्रन आपल्याला आवडला होता खरा. त्याचे कुरळे केस, तपकिरी डोळे, अगदी स्लिम आणि फिट. हाय बाय पलीकडे त्याच्याशी बोलायची कधी आपली हिंमत झाली नाही. एकतर तो साऊथ इंडियन, त्यामुळे त्याचं इंग्लिश फारच हायफाय. म्हणूनच आपण मागे मागेच राहिलो. पण रोज डेला त्याने चक्क लाल गुलाब आपल्या हातात ठेवलं. त्याचा स्वीकार करावा की नाही हे कळायच्या आधीच तो निघूनही गेला. पण त्या लाल गुलाबाचा गुलकंद कधी झालाच नाही. आता मध्ये कॉलेजच्या व्हॉट्सअप ग्रुपवर रियुनियनमध्ये त्याचा फोटो पाहिला. अगदी बेढप चार मुलांचा बाप वाटत होता. डोक्यावरचे केस औषधालाही शिल्लक राहिले नव्हते. फिटनेस तर पार पळून गेला होता. पोटाची ही ढेरी सुटली होती. थोडा वेळ का होईना चंद्रनच्या आठवणीने ती सुखावलीच. चंद्रनच्या बाजूला उभी असलेली तिची खास मैत्रीण शिल्पा फोटोत दिसली. दोन तीन महिन्यांपूर्वी शिल्पाने फोन केला होता. अली अलीकडे ती आपल्या जवळच्या एरियातच शिफ्ट झाली होती. भेटूया का असंही विचारत होती, पण तेव्हा आपल्याला काही जमलं नाही. विकीची परीक्षा होती आणि विनीला बरं नव्हतं. त्यानंतर आपण शिल्पाला काही फोन केला नाही. काय वाटलं असेल तिला? अल्बम चाळून झाल्यानंतर तिने पहिल्यांदा मालती आत्याला फोन केला.
आत्याला खूप आनंद झाला. बाळा, कधीतरी भेटून जा गं, आता आमचे फार दिवस राहिले नाहीत, असं आत्या म्हणाली तेव्हा तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. नको गं असं म्हणूस आत्या, उद्या येईन भेटायला, असं पल्लवीने वचनही देऊन टाकलं. मग मात्र तिने शिल्पाला फोन फिरवला. पल्लू, का हे इतक्या दिवसांनी फोन करतेस? शिल्पा रागावली होती. अगं, तुझा राग घालवायलाच फोन केलाय, भेटूया का सांग, पल्लवीने विचारलं. चालेल ना, शिल्पा आनंदाने म्हणाली. शिल्पा, एक सुचवू का? आज माझ्याकडे राहायलाच ये, घरी कोणी नाही, पल्लवीने विचारलं. राहायला? बरं, मिस्टरांना विचारून सांगते हं. पुढच्या पाचच मिनिटात शिल्पाचा फोन आला की जेवण करून येते म्हणून. घरच्यांचं जेवण कर, पण तू मात्र जेवायला इथेच ये, मस्त कढी भात आणि भजी केली आहेत. अर्ध्या एक तासात शिल्पा आली. शिल्पाला पाहून पल्लवीला खूप आनंद झाला. दोघींच्या खूप गप्पा झाल्या. शिल्पा, मुलगा एवढा मोठा झाला तरी अजूनही तशीच फिट आणि फाईन आहेस, तिच्या सुडौल बांध्याकडे पाहत पल्लवी म्हणाली. अर्थातच, रोज एक तास योग, संतुलित डाएट घेते मी, तिच्या खांद्यावर हात टाकत शिल्पा म्हणाली. पण नवऱ्याचं मुलाचं करून वेळ बरा मिळतो तुला, मला तर पाच मिनटंसुद्धा फुरसत मिळत नाही, पल्लवी म्हणाली. पल्लू, उगीच काहीतरी बोलू नकोस, काढणाऱ्याला वेळ मिळतोच, आणि तसंही स्वतःसाठी जगायला वेळ नाही, इच्छेची गरज असते मॅडम. तिचं ते बोलणं कुठेतरी रुतलंच. खरंच एका ओळीत तिने जगण्याचं सार सांगितलं. आपल्याला स्वतःसाठी वेळ नाही कारण मुळात आपलीच तशी इच्छा नाही. काही करायचं ठरवलं तर ते निश्चय पाण्याच्या बुडबुड्यासारखे क्षणभर टिकतात. हो ग शिल्पा, तू म्हणतेस ते खरंच आहे. आज बघ ना, मुलं आणि नवरा घरी नाही तेव्हा कुठे स्वतःकडे बघायला फुरसत झाली आहे, पल्लवी म्हणाली. अगं पण असं म्हणायचंच का? नवऱ्याला मुलांना वेळ देऊनसुद्धा चिक्कार वेळ उरतो आपल्याकडे. आपण तो मॅनेज करत नाही एवढंच. खरं सांगू का, मी सकाळी साडेचारला उठते, योग प्राणायाम ध्यान करते, त्यानंतर अर्ध्या पाऊण तासात सगळं जेवण आटपते. सगळी तयारी आधीच करून ठेवलेली असते, त्यामुळे फार वेळ लागत नाही, शिल्पा म्हणाली. अगं पण आमच्याकडे असं नसतं, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या फरमाईशी असतात, कुरबुर करत पल्लवी म्हणाली. तू फरमाईशी पुऱ्या करतेस म्हणून त्याची मागणी होते. प्रत्येक दिवशी प्रत्येकाला विचारत बसायचं नाही. सगळ्यांच्या दृष्टीने सोयीस्कर, रुचकर आणि पौष्टिक असा मेन्यू आपणच आपला ठरवून टाकायचा. प्रत्येकाच्या आवडीचं, अगदी स्वतःच्याही आवडीचं आठवड्यातून एकदा करायचंच, पण रोज रोज हॉटेलसारख्या फरमाईशी पुरवत बसायच्या नाहीत, स्पष्ट शब्दात शिल्पा म्हणाली. मिस्टर आणि मुलगा त्यांच्या त्यांच्या कामाला गेले की मग मी माझ्या कामाला सुरुवात करते. गेल्या वर्षी फूड बिझनेस सुरू केला आहे, त्याला आता उत्तम प्रतिसाद मिळतोय. मला कुणीतरी मदतीसाठी हवंच होतं.
तू जॉईन करणार असशील तर सांग, आपण दोघी मिळून हा बिझनेस वाढवूया. शिल्पा असं म्हणताच पल्लवीला आनंद झाला. खरंच जॉईन करू मी? तिने विचारलं. हो पल्लू, तू इतकं छान जेवण बनवतेस. सात आठ सात आठ गोष्टींची ऑर्डर मी घेतेच आहे. तू जॉईन झालीस की तुझ्या ज्या स्पेशालिटी आहेत त्याही ॲड करू. बिझनेस वाढला की आणखीन बायका कामाला ठेवू. आता माझे बऱ्यापैकी कॉन्टॅक्टसुद्धा झाले आहेत, अभिमानाने शिल्पा सांगत होती. सकाळपासून साधारण चार वाजेपर्यंत मी माझं काम करते. त्यानंतर मग मी वॉकला जाते. संध्याकाळचा वेळ मस्तपैकी गाणी तरी ऐकते किंवा पुस्तक तरी वाचते. आम्ही आमच्या घरी आमची कामं वाटून घेतली आहेत. कपडे वॉशिंग मशीनला लावायचं काम माझा मुलगा करतो. जेवणाचं मी पाहते. भाजी मिस्टर आणतात. बाकी वरच्या कामाला बाई ठेवली आहे. सगळं कसं सोपं सुटसुटीत. तक्रार करायला वावच उरत नाही मग. आणि तक्रार तरी कशाला करत बसायची ग? आपण करतो ते आपल्या माणसांसाठीच. मग आपण त्यांच्यासाठी एवढं करतो तसं त्यांनीही आपल्यासाठी करायला नको का? शिल्पा बोलत होती. अगं पण आता आमच्या घरातल्यांना काम करायची सवय उरलीच नाही आहे मुळी. त्यांच्यात आता कितपत बदल होईल कुणास ठाऊक. तोंड वेडंवाकडं करत पल्लवी म्हणाली. पल्लवी, हाच तुझा ॲटिट्यूड तुला नडतोय बघ. तक्रार कुरबुर करण्यापेक्षा एकदा घरातल्यांशी स्पष्ट बोल की. कामं वाटून घ्या. तुझी भूमिका तू स्पष्ट कर. हे बघ, तू तुझा वेळ स्वतःसाठी वापरला नाहीस तर इतर लोक त्यांच्या कामासाठी तो वापरणारच आहेत. तेव्हा तू आधी तुझ्या आयुष्यातल्या प्रायोरिटी सेट कर. अगं तुझा आवाज किती गोड होता. आमच्या बिल्डिंगच्या खालीच म्युझिक क्लासेस आहेत. आठवड्यातून तीन दिवस असतात. ते तू आधी जॉईन कर. स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दे. वजन किती वाढलं आहे? अगं आपणच आपली काळजी घ्यायला हवी, विशेषतः मो मेनोपॉज नंतर. आपण आनंदी राहिलो ना की मग सगळं घर आनंदी होतं. आणि खरं सांगू का, आपण सतत इतरांसाठी उपलब्ध असलेलं इतरांनाही नकोच असतं. आपण त्यांच्या मागे सतत भुणभुण करत आहोत असंच त्यांना वाटत राहतं. हो की नाही खरं सांग. शिल्पा अगदी तिच्या मनातलंच बोलत होती. मुलं आणि सतीशही किती वेळा बोलून झाले होत होते तू फारच भुणभुण करतेस म्हणून. पल्लवी तिच्याकडे आश्चर्याने पाहत होती. आपल्या एवढीच ही, पण हिला जगाची केवढी समज, आणि आपणच कसं बावळट राहिलो. पल्लू, राग मानू नकोस, पण स्वतःला आनंदी ठेवायची जबाबदारी आपलीच असते. इतर लोक फक्त त्याला निमित्त मात्र होतात. आपलं महत्त्व, आपलं अस्तित्व आपणच जपायचं. आता हा सोफाच बघ, वर्षानुवर्ष इथेच आहे. आपल्या असण्या वर्षानुवर्ष तिथेच आहे. त्याच्या असण्या नसण्याची कुणालाही किंमत नाही, कारण वर्षानुवर्ष तो तसाच निष्क्रिय आहे. एखाद दिवशी त्याला तिथून हलवलं तर मग लोकांना त्याची किंमत कळेल की नाही? तेव्हा मग त्याचं प्रेझेन्स जाणवेल आणि त्याचं महत्त्वही कळेल. हे बघ, सुरुवातीला चेंज कुणालाच ॲक्सेप्ट होत नसतो. काही प्रमाणात तुलाही विरोध होईलच. घरातलेच का, अगं पहिल्यांदा विरोध तुझं मनच करेल. पण सगळ्यांना संयमाने समजवायचं. आणि खरं सांगू का, निष्क्रिय माणसं कुणालाच आवडत नसतात.
आपण घरात वावरणाऱ्या बायका निष्क्रिय नसलो तरी जग आपल्याला तसंच समजत असतं आणि हेच सत्य आहे. आपली सक्रियता येणाऱ्या मिळकतीवरच अवलंबून असते. उद्योगशील, क्रियाशील, स्वावलंबी आणि कमवत्या माणसांचाच जगात आदर होतो. म्हणून तर तुला मी म्हणत होते ना, कधीतरी घरी येत जा, आपण भेटूया, एकमेकींना नवीन आयडिया देऊया, शिल्पा म्हणाली. हो गं, चुकलंच ना माझं शिल्पा. उगीच माझ्या निष्क्रियतेचं खापर घरच्यांवर फोडत राहिले. पण आता काहीतरी करायचं आहे गं. अगदी मनापासून ठरवलं आहे मी, काहीतरी करायचं. सुरुवात तुझ्या फूड बिझनेसपासूनच करते. तिचं बोलणं ऐकून शिल्पा हसली. माझा फूड बिझनेस होईलच, पण त्याआधी तू बनवलेलं फूड तर घेऊन ये, जाम भूक लागली आहे. दोघींनी मस्तपैकी जेवण केलं. दुपारी फेशियल झालं. संध्याकाळी पिक्चर पाहून झाला. रात्री पुन्हा गप्पा झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी शिल्पा निघाली. तिच्याबरोबर पल्लवीसुद्धा निघाली. तिला मालती आत्याला भेटायला जायचं होतं. आत्याला भेटून आल्यानंतर आत्याला आणि तिला दोघींना बरं वाटलं. दुपार झाली होती. ही दुपार जरा वेगळी होती. बेडवर पडून नुसती वामकुक्षी घ्यायची नव्हती. तिला तिचं टाइम टेबल बनवायचं होतं. दिवसाचं, आठवड्याचं, महिन्याचं, वर्षाचं, अगदी पुढच्या आयुष्याचं. काय काय करायचं, कसं कसं करायचं, सगळं सगळं तिने लिहून ठेवलं. संध्याकाळी चार वाजता सतीश आले. पाठोपाठ मुलंही आली. सगळेजण खुश होते. त्यांच्याकडे सांगायला त्यांच्या त्यांच्या गोष्टी होत्याच, पण आज पल्लवीसुद्धा काही रीती नव्हती. तिलासुद्धा बरंच काही सांगायचं होतं. काय गं पल्लवी, दोन दिवसात एकही फोन केला नाहीस? तुला एकटीला सोडून गेलो म्हणून रागावलीस की काय? सतीशने विचारलं. हो ना, आम्हाला वाटलेलं दर दोन तासाला फोन करून काय करताय, पाण्यात भिजत तर नाही ना, काळजी घ्या असं म्हणून आई हैराण करेल, पण तसं काही झालं नाही, विकी म्हणाला. पल्लवी हसली. तुमच्या मागे भुणभुण करणं एवढंच माझ्याकडे काम आहे का? आता मी सुद्धा माझ्यासाठी काही करणार आहे बरं. मी माझ्यासाठी जगणार आहे, काहीतरी वेगळं करणार आहे. मी माझ्या मैत्रिणीबरोबर फूड बिझनेस चालू करणार आहे. थोडं स्वतःकडेही, स्वतःच्या तब्येतीकडे, शारीरिक मानसिक आरोग्याकडे लक्ष देणार आहे. मग पल्लवीने तिचा सगळा प्लॅन सांगितला. सकाळी लवकर उठून योग ध्यान करण्यापासून म्युझिक क्लास जॉईन करेपर्यंत. अर्थात या सगळ्यात तुमचं सहकार्य मी गृहीत धरलंय बरं. मुलांना थोडा अविश्वास वाटत होता, पण सतीशला कौतुक वाटलं. हे बघ, जे काही करशील ते स्वतःची तब्येत सांभाळून कर, एवढाच त्यांनी सल्ला दिला. मुलांनी ऑल the best केलं. पल्लवी पुढे बोलू लागली. सतीश, तुम्ही सगळे मला एकटीला सोडून गेलात तेव्हा खूप वाईट वाटलं होतं, पण खरं सांगू का, ते एकटेपण मी साजरं केलं. आयुष्यात पहिल्यांदा एकटेपणाचं सामर्थ्य मला कळलं. आता मला माझ्यासाठी जगायचं आहे. माझ्यातल्या मीचा खऱ्या अर्थाने पुनर्जन्म झालाय. माझ्यातल्या मीला मीच जन्म दिलाय. माझ्यातल्या खऱ्या मीची प्रसूती झाली आहे. माझंच प्रतिप्रसव झालंय पहा. शिल्पा म्हणते ते अगदी बरोबर आहे. आपल्यातल्या खऱ्या मीची प्रसूती व्हायला हवी. आपलंच प्रतिप्रसव व्हायला हवं. नाहीतर सगळ्यांबरोबर असूनसुद्धा आपण मात्र एकटं एकटंच राहणार. आणि या प्रतिप्रसवासाठी नऊ महिने थांबायची देखील गरज नाही.
ज्या क्षणी आपण आपला विचार करतो, आपल्यासाठी जगायला लागतो, त्या क्षणी सुरुवात होते आपल्या प्रतिप्रसवाची.